श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुमचं माझ्या या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. दिवाळी समोर आहे, फराळाचे पदार्थ आपण सर्व बघतच आहोत. त्यापैकी एक फराळाचा पदार्थ म्हणजे पातळ पोह्यांचा चिवडा आता आपण करणार आहोत. त्याची रेसिपी, डिटेल रेसिपी कशी आहे ती आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. हा जर पदार्थ नसेल तर दिवाळीच्या फराळाचं ताट अपूर्ण वाटतं. चला बघूया आपण साहित्य आणि कृतीसोबतच. सो कृती करता करताच आपण साहित्य देखील बघूया. सो आपण काय कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे, सोबत त्याच्यामध्ये घालूया आपण थोडी हळद आणि त्याच्यानंतर आपण जे पण पातळ पोहे आहेत ते घेऊया आणि छान आपण त्याला परतून घेणार आहोत. अशा प्रकारे बघा, कढई पण छान गरम झालेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये ओतणार आहोत पातळ पोहे आणि छान आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे. पोहे घातल्यावर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत मीठ, म्हणजे पोहे छान असे कुरकुरीत राहतील, नरम पडणार नाहीत. आणि जर तुमच्याकडे छान मस्त जर संध्याकाळी पोहे करायचे असेल तर तुम्ही दुपारी उन्हामध्ये पोहे वाळू पण घालू शकता, म्हणजे छान पोहे कोरडे होतात. आणि त्याच्यानंतर आपण छान याला बघा मीठ घातलेलं आहे कुरकुरीत राहण्यासाठी आणि हो पोहे छान कोरडे होऊन जातात आणि म्हणजे पोह्यात जेव्हा आपण करतो कृती तेव्हा आपल्याला मदत होते. बघा अशा प्रकारे छान आपल्याला मंद आचेवरच हे छान भाजून घ्यायचे आहे कुरकुरीत होतपर्यंत. बघा आणि मस्त सर्व पोहे आपल्याला असेच भाजून बघा छान कुरकुरीत झाले की नाही. हात असे पोहे भाजून झाले की आपण हे पोहे बाजूला काढून ठेवूया आणि पुढचे पोहे भाजायला सुरुवात करूया. अर्धा किलो हे पोहे घेतलेले होते, आपल्याला तीच डबल रिपीट तीच कृती करायची आहे. थोडं तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि त्याच्यात पातळ पोहे घालायचे आणि छान आपल्याला भाजून घ्यायचे मंद आचेवर. अशा प्रकारे अर्धा किलो पोहे आहे, आपण अर्धे अर्धे करून भाजले. तुम्ही पण किती पण घेत असाल, कारण अर्धे अर्धे करून भाजले कारण छान प्रत्येक व्यवस्थित पोहे भाजायला हवे, त्याच्यासाठी आपण अर्धे अर्धे करून भाजले. सर्वच आपल्याला छान कुरकुरीत चिवडा हवा आहे, त्याच्यासाठी आपण असेच भाजून घ्यायचे थोडे थोडे करून. हे पण भाजून झाले तर आपण छान ते पण बाजूला काढून घेऊया. मग यानंतर आपण करणार आहोत फोडणीची तयारी. त्यासाठी आपल्याला खोबरं लागणार आहे. खोबऱ्याचे छान कापं करून घ्यायचे आपल्याला, ते आपण छान याच्यातनं आपण कढईमधनं तळून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण छान असे लांब लांब कापं केले आहेत खोबऱ्याचे आणि ते आपण छान तळून घेणार आहोत. त्यानंतर आपण छान डाळ्या पण आपण घेणार आहोत आणि ते पण छान आपण तळून घेणार आहोत. डाळ्या, शेंगदाणे असे पदार्थ सर्व आपण छान तळून घेणार आहोत, म्हणजे चिवड्याची चव आणखी वाढते. बघा आपण छान तळून घेतलेले आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे पण आपल्याला छान मस्त असे तळून घ्यायचे आहे व्यवस्थित. बघा छान कमी आचेवरच आपल्याला शेंगदाणे तळून घेतले, नाही तर करपायची भीती असते. अशा प्रकारे आणि थोडं आपण हलवत पण आहोत.
त्यानंतर जसे जे आपल्याला वाटते की शेंगदाणे होत आहेत, तर शेंगदाणे झाले की आपण त्याच्यामध्ये अर्धी अर्धी वाटीच आपण सर्व साहित्य घेतले, कारण अर्ध्या किलोचंच आपला चिवडा आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया डाळ्या आणि आपण छान छान तळून घेणार आहोत शेंगदाण्यांसोबतच. आणि बघा अशा प्रकारे कमी आचेवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला छान मिरच्या चिरून घ्यायच्या आहे आणि बाकी आपले रोजचे मसाले लागणार आहे फक्त चिवड्याच्या फोडणीसाठी. बघा आहे की नाही झटपट होणारा हा चिवडा. आणि आपण हे जे तळलेले आहे ते डायरेक्ट आपण जे पोहे भाजून घेतलेले त्याच्यावरच आपण ओतूया, जास्त भांडे करण्यापेक्षा. अशा प्रकारे आपण सर्व कढईमधनं काढून घेऊया आणि पोह्यांवरच डायरेक्ट आपण घालू शकतो अशा प्रकारे. आणि आपलं हे ऑलमोस्ट झालेलं आहे. आता आपण करणार आहोत फोडणी. चिवड्यासाठी जी फोडणी लागते ती करणार आहोत. त्याच्यासाठी आपण घालूया आधी मोहरी घातलेली आहे. छान आपल्याला मोहरी तडतडू द्यायची आहे. मोहरी घातल्यानंतर आपण थोडंसं किंचितसं जिरं घातलेलं आहे आणि ते पण छान आपण होऊ देणार आहोत. अशी जशी छान अशी मस्त कडक फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बडीशेप घातलेली आहे आणि हिंग घातलेला आहे आणि मिरच्यांचे तुकडे देखील घातलेले आहे. आपल्याला मिरच्या छान होऊ द्यायच्या. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडी खसखस पण घातली आहे आणि आपल्याला छान या मिरच्या होऊ द्यायच्या, एकदम अशा अशा छान कडक मिरच्या होऊ द्यायच्या. बघा व्यवस्थित पुष्कळ वेळ आपल्याला या मिरच्या छान कडक करायच्या आहेत मस्त. आणि त्या झाल्या की आपण त्याच्यामध्ये घातला आहे कढीपत्ता, बघा अशा प्रकारे. आणि तो पण आपण छान होऊ देणार आहोत कढीपत्ता. बघा मिरच्या झालेल्या आहेत, कडकच होऊ द्यायच्या, त्यानेच चिवडा पण छान म्हणजे असा कुरकुरीत राहील. जर मिरच्या नरम राहिल्या की त्या इफेक्ट करू शकतात चिवडा, म्हणून आपण छान कडक अशा मिरच्या तळून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे. आणि मस्त आपल्याला व्यवस्थित कडक करून घ्यायचे, ते इम्पॉर्टंट आहे चिवडा कुरकुरीत राहण्यासाठी. बघा आता त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेले आहे धणे पावडर घातलेले आहे. धणे पावडर घातलेले नंतर आपण हळद घातलेली आहे. हळद घातली आहे बघा मस्त झाले की नाही, मस्त रंग आलेला आहे. असाच चिवडा आपल्याला असाच रंग आपल्या चिवड्याचा देखील येणार आहे. त्याच्यानंतर आपण आमचूर पावडर घातलेला आहे आणि आमचूर पावडर झालं की आपण छान हे मिक्स करून घेणार आहोत. आणि सर्वात शेवटी मग आपण घालणार आहोत तिखट आणि ते पण आपण छान मिक्स करणार आहोत. बघा अशा प्रकारे झालं की नाही, मस्त झाली आहे ना फोडणी. आणि बघा त्याच्यानंतर आपण सर्वात शेवटी घातलेलं आहे मीठ, एकत्र करून घेऊया आणि आपली जी फोडणी आहे ती तयार आहे. त्याच्यानंतर आपण आता जो चिवडा पोहे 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 होते आपले, शेंगदाणे, डाळ, त्या सर्व आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊया थोडं थोडं करूनच आणि ते आपण मिक्स करून घेणार.
आणि छान आपल्याला सर्व व्यवस्थित आरामात हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गॅस बंद केलेला आहे आणि मस्त बघा, मस्त असा कुरकुरीत असा हा चिवडा होणार आहे. आणि आता हा आणखी एक इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट बाकी आहे, तो आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. मिक्स करता करता सर्व आपल्याला संपूर्ण चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे आधी. आणि आता बघा, उरलेल्याच भांड्यामध्ये आपण जे मिक्स केलेलं ते घालूया आणि हे पुन्हा मिक्स करून घेऊया. बघा अशा प्रकारे, म्हणजे जी फोडणी आहे ती प्रत्येक पोह्याला लागेल आणि छान आपला पोहा मस्त असा कुरकुरीत होईल आणि छान चवदार देखील होईल. बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला छान मस्त त्याच्यामध्ये घालायची आहे. अशा प्रकारे मस्त आपण त्याच्यामध्ये एक थोडीशी पिठी साखर घालणार आहोत. हीच मी म्हणत होती ती इम्पॉर्टंट आहे. आणि झाला आपला चिवडा रेडी आहे. छान साखरेला मिक्स करून घेऊया. आणि हा अर्धा किलोचा पोह्यांचा चिवडा आहे, पातळ पोह्यांचा. तुम्ही नक्की करून बघा दिवाळीच्या फराळासोबत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. बघा आपल्या अशा प्रकारे अर्धा किलोचा चिवडा झटपट तयार आहे. चला या व्हिडिओचा एंड इथेच करते. आज तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ.